दुष्काळाने होरपळलेल्या मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी येथील छोट्याशा गावातील या आहेत सारीका राम येळेकर.
दोन हजार आठ मध्ये लग्न झाल्यानंतर मला काम हे काहीच करायचं माहिती नव्हतं. आई वडिलाच्यात पण मी काम केलं नव्हतं, शेतात पण काम येत नव्हतं मला. मला सासऱ्याने घराच्या बाहेर काढल्यानंतर सासऱ्याच्या दबदबामुळे मला जागा पण कोण राहायला देत नव्हतं.
सासऱ्याने घराबाहेर काढल्यानंतर किरायाच्या घरात त्यांनी हालाखीचे दिवस काढले.
एक एक दिवशी अशी परिस्थिती होती की माझे लेकरं ग- घरात बसून सध्या खाय खायची हे ताकद नव्हती. मग मी रड रडायचं आणि म्हणायचं की बाबांनो झोपा आत्ता, उद्याच्याला मी कामाला गेल्यानंतर आणते पैसे, मग आपण खायला आणू, हे आणू.
ताईंना उमेद अभियानाबद्दल अभियानाच्या वर्धिनी आणि सीआरपी यांनी माहिती देऊन त्यांना बचत गटामध्ये येण्यास समजावलं. सुरुवातीला त्यांच्याकडे भरण्यासाठी पंचवीस रुपये सुद्धा नव्हते.
त्यावेळेस माझ्यापाशी पंचवीस रुपये भरण्याची सध्या हे नव्हती. कामाला गेल्यानंतर मग भरले मी पंचवीस रुपये.
उमेद अभियानाच्या माध्यमातून R F, C I F आणि बँक लोन घेऊन ताईंनी आपल्या व्यवसायास सुरुवात केली आणि आज ताईंकडे छोट्या मोठ्या पन्नास शेळ्या आहेत.
बारा हजार आरे भेटला. मग मी एक शेळी आणली, पन्नास हजार बचत गटातून घेतले. मग मी त्या पन्नास हजाराच्या पाच शेळ्या आणल्या. माझ्यापाशी लहान मोठ्या पन्नास शेळ्या झाल्या. नंतर हे जागा निघाली विकायला. ही जागा दोन हजार वीस मध्ये मी चार लाखाची घेतली आहे.
सारिका ताईंना स्वतःचे अस्तित्व निर्माण करत असताना लोकांच्या निंदेचा सामना करावा लागला.
लोक म्हणायचे हिनं काय करते काय नाही, हिचा मालक काम करत नाही, ते ही नाही ते हिने एकटी काय करणार आहे. फक्त माझ्याकडे जिद्द होती की मला ते करायचंय. मग मला खुरपायला येत नव्हतं, काय नव्हतं, महिला कामाला नेत नव्हत्या की तुला काय येतंय, तुझी लेकरं आहेत, हे आहेत, असं आहे. तरी पण म्हणायचं की येतंय मला काम करायला, मी येते. नंतर मी महिलांचं बघूनच खुरपायला बी चालू केलं आणि जसं जसं मुलांना पण कळत गेलं तसं तसं मुलांनी पण मला आत्ता करू लागते. जे आत्ता मुलं मागतात मला की आई मला हे पाहिजे, मम्मी मला हे पाहिजे, तर ते मी आता सध्याला मी पुरवते. कारण आता अशी परिस्थिती आहे की मला आता बाहेर जाऊन किंवा रोजगार करायची गरज नाही, कारण आता सगळं माझं सुरळीत चालू आहे. माझ्यापाशी पाच पत्र्याचं सध्या सेड नव्हतं, आता माझ्यापाशी नाही नाही म्हणलं तर तीस चाळीस पत्रे आहेत आणि स्वतःची जागा आहे. जे उमेद अभियानाकडून भेटलं ते लाख मोलाचं भेटलंय मला. उमेद जर कुठं साथ दिले नसते, अगर कुठं बचत गटाने साथ दिले नसते तर मी हे शेळी शेळी पालन पण उभा केलं नसतं आणि मी माझ्या स्वतःच्या पायावर पण उभा राहिले नसते.